नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा मित्रांनो, आता काही जिल्ह्यात जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दर हेक्टरी पीक विमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, जे पावसामुळे पिकांचं नुकसान होते किंवा जे नैसर्गिक आपत्तीमुळे पिकांचं नुकसान होते, तर त्याचे जे पैसे असतात ते शेतकऱ्याच्या खात्यात जमा होतात मित्रांनो. परंतु ह्या ज्या गोष्टी असतात सर्वांना माहिती नसतात, काही मोजक्या शेतकऱ्यांना माहिती असतात आणि हे पैसे त्यांनाच भेटतात ज्यांनी विम्याचा अर्ज केलेला आहे. आता हे बघा, तुम्ही जर नवीन असाल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवरती सरकारी योजनेची माहिती सांगितली जाते आणि अशाच प्रकारच्या जे तुमच्या खात्यात पैसे येतात, तुम्हाला अनुदान मिळते, तुमच्यासाठी सरकार एवढं कोट्यवधी रुपये उधळते, परंतु तुम्हाला सांगितलं जात नाही मित्रांनो. ते फक्त आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून लोकांपर्यंत मोफत माहिती पुरवली जाते. तुम्हाला एक रुपयेसुद्धा द्यायचा नाही आहे, तुम्हाला फक्त लाईक करायचा व्हिडिओला, तर सर्वांनी लाईक करून टाका व सर्वांनी कंपल्सरी बंधनकारक आहे की प्रत्येकाने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर काही डान्स वगैरे काही आलतू फालतू रिकामचोट गोष्टी सांगितल्या जात नाहीत. फक्त शेतीविषयक, शैक्षणिक, चालू महत्त्वाच्या बातम्या, म्हणजेच सरकारी योजनांसंदर्भात कुठलीही गोष्ट असो, बातमी असो, आणि मग ती योजना शेतकऱ्यांसाठी असो, मुलांसाठी, मुलींसाठी, बाळांसाठी, महिलांसाठी, वृद्धांसाठी, सर्व आले त्याच्यामध्ये. तर बघा मित्रांनो, तुम्ही जर महाराष्ट्रातल्या कुठल्याही जिल्ह्यामध्ये असाल आणि तुम्ही अजून जर अर्ज केला नसेल तर ही वेबसाईट आहे, मित्रांनो. या वेबसाईटवर तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा या वेबसाईटवरती मोबाईलवर तुमचा फॉर्म अर्ज करू शकता. काही जास्त नाही, आधार कार्ड, तुमचा फोन नंबर लागेल, OTP लागेल, आधार कार्ड लागेल, बँक पासबुक लागेल, शेतीचा सातबारा लागेल, 8 अ नावाचा उतारा लागेल, ठीक आहे. किंवा तुमच्या जवळच्या ग्राहक सेवा केंद्रामध्ये जाऊनसुद्धा जो पीक विमाचा फॉर्म जो आहे, अर्ज आहे, तो अर्ज तुम्ही करू शकता. तो जास्त वेळ करू नका, ताबडतोब जाऊन भरून टाका. आणि या संदर्भात संपूर्ण माहिती लेखी स्वरूपामध्ये मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली एक आपलं शीर्षक कसे असते, जे टायटल असते व्हिडिओचं, त्या टायटलखाली मोर लिहिलेलं असते, यमवरी मोर लिहिलेलं असते, त्या मोरवर फक्त तुम्हाला क्लिक करायचं आहे, ठीक आहे. ते शीर्षक जे असतं, टायटल असते व्हिडिओचं, त्याचं व्हिडिओच्या खाली मोर लिहिलेलं असते, ठीक आहे. तर ते मोरवर दाबा आणि संपूर्ण लेखी स्वरूपात माहिती उपलब्ध होईल आणि ते माहिती व्यवस्थित वाचून घ्या, तुमच्यासाठी आहे मित्रांनो, वाचून घ्या व्यवस्थित. हे मोफत तुम्हाला माहिती मिळत आहे. अशा प्रकारची माहिती खरं तर बाहेर 50-50 रुपये घेता ग्राहक सेवा केंद्र, आपण मोफत देता तुम्हाला, तर ते इकडं वाचून घ्या. आणि सर्वांना हात जोडून नम्र विनंती आहे की तुमची इतर जे गरजू शेतकरी मित्र आहेत त्यांनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा व्हॉट्सअपवरती, ठीक आहे. त्यांना पण माहिती झाली पाहिजे अशा प्रकारच्या गोष्टी. तरी ज्यांनी अर्ज केलेला आहे त्यांचा जर शेतातलं नुकसान झालं असेल तर त्याचं एक प्रकारचा पंचनामा केला जाईल, बघितलं जाईल खरंच नुकसान झालं आहे का, नंतर मग त्याच्या खात्यात पैसे येतील, ठीक आहे. आणि जर तुम्ही अजून भरला नसेल तर ताबडतोब भरून टाका फॉर्म, वेबसाईट मी दिलेली आहे. आणि शासकीय योजनांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, परत परत तुम्हाला विनंती करत आहे.
आणि अधिक काही अडचण असेल तर नक्कीच कमेंट करा आणि लवकरात लवकर ताबडतोब हा जो फॉर्म आहे हा फॉर्म भरून टाका. मी वेबसाईटसुद्धा दिलेली आहे. जवळच्या ग्राहक सेवा केंद्रावरती जा, सायबर कॅफेवर जा, फॉर्म भरून टाका. अधिक माहितीसाठी चॅनल ओपन करून इतरसुद्धा व्हिडिओ तुम्ही बघू शकता. ठीक आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबाची काळजी घ्या.